या बारामतीतल्या पवार विरुद्ध पवार लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. Ajit Pawar विरुद्ध त्यांचे सख्खे पुतणे Yugendra Pawar यांच्यामध्ये लढत होते. Yugendra Pawar यांचा प्रचार करण्यासाठी Sharad Pawar यांच्या पत्नी प्रतिभा पवार या देखील मैदानात उतरले. त्यावरून अजित पवारांनी एक भाष्य केलेलं आहे, बघूया.
मी काकींना इलेक्शन झाल्यावर विचारणार आहे, काय एवढा पुळका आला होता त्या नातवाचा तुम्हाला?
Ajit Pawar आणि Sharad Pawar या काका पुतण्यातील राजकीय वाद सुरू असतानाच आता Ajit Pawar यांनी त्यांच्या आई समान असणाऱ्या आपल्या काकींवर निशाणा साधलाय. प्रतिभा पवार यांच्याशी पुतण्या अजित पवारांचं फार जिव्हाळ्याचं नातं आहे. तरीही प्रतिभा पवार अजित पवारांविरोधात युगेंद्रचा प्रचार करतायत. ही बाब Ajit Pawar यांच्या जिवारी लागली आहे. आतापर्यंत कधी प्रतिभा काकी बाहेर आल्या का? आत्ताच का त्यांना नातवाचा पुळका आलाय? अशा शब्दात Ajit Pawar यांनी आपली खदखद व्यक्त केली आहे.
मी 91 पासून आमदार केलं, खासदार केलं, तेव्हापासून कधी प्रतिभाकाकी आल्या बाहेर? आताच म्हणजे काय नातवाचा पुळका आला मला तर काय कळलं नाही.
तुम्ही 1991 पासून मला खासदार आमदार केलाय, मात्र प्रतिभा काकी कधी बाहेर आल्या नाहीत असं Ajit Pawar म्हणाले. मी खाऊन पिऊन बारामतीचं वाटोळ केलं असतं तर गोष्ट वेगळी होती, अशी उद्विग्नता त्यांनी व्यक्त केली आहे.
जर मी खाताडा पेताडा काही गंजाडी पिंजाडी असतो तर गोष्ट वेगळी. त्यानं वाटोळ केलं बारामतीचं, ही फार बाद झालेला आहे. आता ह्याच्या हातात बारामती ठेवली तर फार बारामतीची ही वाटच लावेल, असं काही असतं तर गोष्ट बरोबर आहे.
लोकसभेला तुम्ही जो निकाल दिला त्याबद्दल माझं काहीही म्हणणं नाहीये. लोकसभेप्रमाणे विधानसभेला गंमत केल्यास तुमची जम्मत होईल असा टोलाही Ajit Pawar यांनी लगावलाय.
लोकसभेला काहीतरी गंमत केली, परंतु ठीक आहे, मी आता त्याचं काढत नाही. आता मात्र विधानसभेला गंमत करू नका, नाहीतर तुमची जम्मतच होईल. मी खोटं नाही सांगत, तुमच्या लक्षात येत नाही. काही भावनिक करायचा प्रयत्न केला तर त्याची इतकी मोठी किंमत बारामतीकरांना मोजावी लागेल. परत बारामतीकरांना कुणी वाली राहणार नाही.
Ajit Pawar यांनी प्रतिभा काकींवर केलेल्या वक्तव्यावर Sharad Pawar यांनी अखेर उत्तर दिलंय. प्रतिभा पवारांनी अनेक वेळा प्रचार केल्याचं Sharad Pawar म्हणाले. कुटुंबातील उमेदवारांसाठी त्या प्रचार करतात असंही पवार म्हणाले.
अनेकदा आले, याच्या आधी आले, याच्या आधी सुद्धा आले. उलट माझ्या फारशा कधी फारसं फरायचं नाही, बाकी सगळ्यांच्याच माझ्या घरचे बहुतेक सगळे लोक येतात.
2019 मध्ये 1.5 दिवसांचं सरकार पडल्यानंतर अजित पवारांना पुन्हा पक्षात घेण्यात प्रतिभा पवारांची मोठी भूमिका होती. फक्त प्रतिभाताईंच्या आग्रहाखातर अजित पवारांनी घरवापसी केली होती. प्रतिभा पवार या मला आई समान आहेत असं वक्तव्यही त्यांनी टू the point या कार्यक्रमात केलं होतं.
त्या माझ्या आई समान आहेत, त्याच्यामुळे तसं काही म्हणजे हे नाही. माझे त्यांनी नेहमीच मला मुलाच्या दर्जा दिलेला आहे.
Sharad Pawar, Ajit Pawar या काका पुतण्यात वाद आहे. आता प्रतिभाताई पवार आणि अजित पवार या काकी पुतण्यामध्येही राजकारणानं मोठी दरी निर्माण केली आहे असं खेदानं म्हणावं लागेल. जावेद मुलानी, Zee 24 तास, बारामती.
Zee 24 taas.